उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त करमाळा येथे महिलांचे भव्य उद्योग प्रदर्शन आयोजित करण्यात आले असून या कार्यक्रमाला महिलांचा तसेच महिलांच्या उत्पादनाला ग्राहकांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभत असून या कार्यक्रमाचे आयोजक युवा सेना जिल्हा समन्वयक निखिल चांदगुडे यांच्याशी चर्चा केली असता या कार्यक्रमाच्या मागची संकल्पना त्यांनी सांगितली.
आणि करमाळ्याची सर्जनशीलता आणि उद्यमशीलता किती मोठी आहे याचं एक मूर्तिमंत उदाहरण निखिलच्या रूपाने आपल्याला सगळ्याला पाहायला मिळालं. खरं तर हा रस्ताच आता निखिलनं डेव्हलप केल्यामुळे याला एक चांगलं रूप आलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी चांदगुडे परिवाराचे आणि शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांना सुद्धा अशी एक आगळी वेगळी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याचा जो उपक्रम या विद्यालयानं केलेला आहे त्यांचा सुद्धा मी या शिक्षकांचा आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. सगळ्या माता भगिनी आपला आज अनमोल वेळ काढून आपल्यातले सगळे व्यवसायातले सगळे कलागुण सगळे आपला स्टॉल लावण्यासाठी इथपर्यंत आला आणि आजच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी पुनश्च एकदा आदरणीय निखिल, त्यांचा परिवार आणि त्यांची संपूर्ण टीम, आदरणीय आमचे मित्र विकी शिंदे पासून सगळे, आज पांडेचे सरपंच आलेत, आपले करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे आदरणीय बडगर सर आले, दळवी साहेब आले, सगळे या ठिकाणी नेते पदाधिकारी आले, सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना आजच्या दिनी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
याबरोबरच हा उद्घाटन समारंभ संपलेला आहे असं मी आयोजक निखिल चांदगुडे आणि सहकार्याच्या वतीने जाहीर करतो. आणि येत्या 3 दिवस.
चांदगुडे यांनी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि मला या कार्यक्रमाला येत असताना एक प्रकारचं समाधान वाटलं की समाजातल्या प्रत्येक घटकांसाठी, मी तर आता मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा यांच्यापासून ते वयस्कर माणसांपर्यंत प्रत्येक घटकाचा विचार समाजामध्ये केला जातो. पण गृहिणींसाठी, घरामध्ये काम करणाऱ्या माझ्या माता महिला भगिनींसाठी कुणीतर असा एक वेगळा विचार केला. त्यांना कौटुंबिक आणि घरगुती उपयोगी येणाऱ्या वस्तूंचं कुठं प्रदर्शन भरवावं, ज्याचा फायदा त्यांना व्हावा, ज्याचा लाभ त्यांना घेता यावं, त्यातून शिकायला भेटावं आणि ते सुद्धा त्यांना आत्मसात करून त्यांच्या कार्यात ते अवलंबता यावं, अशा पद्धतीनं माझ्या मित्रांनी, आमच्या आदरणीय निखिलरावने या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि करमाळा शहरातल्या आणि परिसरातल्या बऱ्याचशा उद्योजक महिलांना आपली कलाकृती असेल, आपलं कार्य असेल, कौटुंबिक जे काही त्यांचे पदार्थ केले असतील, काय त्यांचं काय म्हणतो आता युटेन्सिल जे काही त्यांनी ठेवले असतील इथं, त्याची विक्री किंवा ते माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचं प्रदर्शन, त्या प्रदर्शनात त्यांना भाग घेता आला. त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आजच्या निमित्तानं आलेल्या सर्व माता भगिनींचं मी स्वागत करतो. आणि निखिलराव, परत एकदा जिल्हा समन्वयक म्हणून शिवसेनेचे मी आताच सांगितलं, उद्या रश्मी दिदींची माझी जरी युती करायची ठरली, सेनेची भाजपची, तुम्हाला समन्वय करावा लागणार. त्यामुळं तुमचं पद एक महत्वाचं पद आहे, त्याचा पुरेपूर वापर करून तुम्ही पक्षाचं कार्य तुमच्या मनातल्या संकल्पना समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करा आणि मी समाजाला कसं माझं देणं देऊ शकतो याच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असता.
त्याचबरोबर या ठिकाणी रॉयल इन्फ्रास्ट्रक्चर अँड डेव्हलपर्सच्या वतीनं महिलांसाठीच्या योजनांचा देखील स्टॉल लावण्यात आलेला असून यामध्ये बिनव्याजी कर्ज योजना, रोजगार निर्मिती योजना, गायगोठा कर्ज योजना, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना, राष्ट्रीय पशुधन योजना इत्यादी योजनांची माहिती देखील देण्यात आलेली असून महिला उद्योजकांच्या वतीने तयार करण्यात आलेले उत्पादने विक्रीस ठेवलेली आहेत.
त्याच्यासाठी.
यामध्ये मसाले, ब्युटी प्रॉडक्ट्स, सर्व प्रकारचे मसाले, महिलांनी बनवलेले मसाले आणि खाद्यपदार्थ यांचा समावेश आहे. त्याचबरोबर इथं याबरोबर गॅस शेगडी, सोलर ऊर्जेवरचे दिवे यांचा देखील यामध्ये समावेश असून याबद्दल आयोजक जिल्हा समन्वयक निखिल चांदगुडे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की
दिसत आहे. कालपासून आपण महिलांच्या गृह उद्योग किंवा इतर उद्योग या संदर्भात प्रदर्शन चालू केलं होतं. तर हे 3 दिवसासाठी आपण प्रदर्शन ठेवलेलं आहे, 9, 10 आणि 11 तारखेला. उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि या प्रदर्शनाला महिलांकडून व इतर सगळे फॅमिली मेंबर असतील चांगला प्रतिसाद मिळाला.
शासनाने बचत गट किंवा स्वयंसहायता गट किंवा याच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी काही योजना, काही सबसिडी लागू केलेल्या आहेत आणि त्यातून खेडोपाडी देखील महिला स्वतःचा उद्योग करून पुढे जात असताना त्यांना त्यांनी तयार केलेल्या वस्तूंना किंवा प्रॉडक्ट्सला तेवढासा असा एक संधी भेटत नाही मार्केटमध्ये, तर ती संधी देण्याचं तुमच्या डोक्यात कुठून आलं?
नक्कीच, जसं की ही महायुती सरकार असो, आमचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे महिलांच्या सशक्तीकरणासाठी नेहमीच काम करतात. त्यांना बळ कसं भेटेल वेगवेगळ्या योजनेतून असून, वेगवेगळ्या उपक्रमातून असून, हे नेहमीच शिवसेनेचं अद्यापपर्यंतचं काम आहे. आणि अशाच पद्धतीने ह्या आयडियाची ही कल्पना समोर आणण्याचा प्रयत्न आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच एक आपण स्टॉलला आपण मागं बघू शकता की एक महिलांच्या योजनांसाठी महिलांना जे फायदा भेटू शकते ज्या योजनेमधनं, जसं एक आमच्या राजमाने मॅडम आहेत, त्यांनी पण सूक्ष्म प्रक्रिया उद्योग योजना याचं पण एक प्रसारणा चं माध्यम या ठिकाणी मांडलेलं आहे. तसेच वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना, जसं की राष्ट्रीय पशुधन योजना असतील, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, गायगोठा कर्ज योजना असेल, या योजनांमधनं महिलांना कसा फायदा होईल आणि त्यांना सशक्तीकरण कसं भेटेल याचा आम्ही विचार केला. आणि नक्कीच या 2 दिवसांमध्ये चांगल्या पद्धतीने प्रतिसाद भेटलेला आहे.
महिलांचा कसा प्रतिसाद लाभलाय?
नक्कीच चांगला प्रतिसाद आहे. मला अनेक फोन आले तालुक्यातून की आपण हे अजून काही दिवसां अजून वाढवू शकतोय का, की काय. थोडंसं गडबडीत नियोजन झालं हे, त्यासाठी 3 दिवसांचंच आहे. पण आपण येणाऱ्या काळांमध्ये हे जवळजवळ 100 स्टॉलचं नियोजन करत आहे. म्हणजे जेणेकरून या तालुक्यातच फक्त नाही तर जिल्ह्यातील सर्व महिलांना हा एक प्लॅटफॉर्म उभा करून देण्याचा आपण उपक्रम येणाऱ्या काळात करणार आहोत. नक्कीच चांगलं वाटतंय, लोकांचे जसे प्रतिसाद आले मला या बाबतीतलं आणि हे प्रतिसादावरूनच अजून एक एनर्जी आली आहे की अजून आपण चांगल्या प्रमाणात किंवा विविध उपक्रम कसे राबवू शकतो आणि येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच ते करणार. या eknath shinde साहेबांच्या आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम केला आहे. तसंच अजून येणाऱ्या काळात नक्कीच अजून मोठे मोठे उपक्रम आपण करणार आहोत.